रामकृष्ण हरी. तर आपण आज सुरू करत आहोत अध्याय 40वा. आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत की शुष्क काष्टाला पालवी फुटली आणि शिवभक्त शबराची कथा. तर आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम शिवदेव दत्त. तर आपण अध्यायाला सुरुवात करूया. तर मग सिद्ध नामधारकाला म्हणाला, श्री गुरु नरसिंह स्वामी सरस्वती महाराज गाणगापुरात असताना एक अपूर्व घटना घडली. भार्गव गोत्राचा आपस्तंभ शाखेचा एक ब्राह्मण होता. त्याचे नाव नरहरी. त्याला कुष्ठरोग झाला होता. श्रीगुरूंनी त्याची कीर्ती ऐकून तो त्यांच्या दर्शनासाठी आला. त्याने त्यांना वंदन केले. कुष्ठरोगामुळे याला किती तिरस्कृत जीवन जगावे लागत आहे हे त्यांनी सांगितले व म्हणाला, स्वामी, मी मोठ्या आशेने तुमच्याकडे शरण आलो आहे. तुम्ही दीन आर्तांचे मायबाप आहात. माझ्यावर कृपा करा, या व्याधीतून मुक्त करा. तुम्हाला सर्व ठाऊक आहे. न सांगता तुम्हा कळो येते अंतर, विश्वे विश्वंभर परिहारची न लगे, असं तो म्हणू लागला. अन्यथा मी प्राणत्याग करेन. नरहरीचे ते निर्वाणीचे बोल ऐकून श्रीगुरूंना करुणा आली. ते म्हणाले, बाबा रे, तू पूर्वजन्मी घोर पातकी केली आहेस, म्हणूनच तुला कुष्ठरोग झाला आहे. आता मी सांगतो तसे कर, त्यामुळे तू पापमुक्त होशील, व्याधीही बरी होईल. पण हे काम मोठ्या भक्तिभावाने व पूर्ण श्रद्धेने करावे लागेल. नरहरीने त्याला होकार दिला व तेव्हा श्रीगुरूंनी त्याला जवळची पडलेले एक लाकूड दिले. म्हणाले, ही औदुंबराची फांदी 4 वर्ष येथून येथच पडून आहे. ती घेऊन संगमावर जा. तेथे भीमा तीरावर संगमनाथाचे मंदिर आहे. त्याच्या पूर्वेस जमिनीत रोवून ठेव. संगमात स्नान कर. तेथील पिंपळाची पूजा कर. पुन्हा स्नान कर. संगमावरून 2 कळशा पाणी आणून त्या कोरड्या फांदीला स्नान घाल. असे दिवसातून 3 वेळा करायचे. ज्या दिवशी या फांदीला अंकुर फुटून पाणी येतील त्या दिवशी तू पापमुक्त होऊन पूर्ण बरा होशील. ते ऐकून नरहरीला मोठे समाधान वाटले. श्रीगुरूंच्या वचनांवर तो पूर्ण विश्वास ठेवून त्यांनी ती फांदी उचलली आणि संगमावर गेला. ती फांदी संगमेश्वराच्या प्रांगणात रोवली. त्यानंतर श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार स्नान, अश्वत्थ पूजन, पुन्हा स्नान व औदुंबराच्या शुष्क फांदीला 2 कळशा पाणी घातले. या गोष्टी त्रिकाळ निर्धारण करू लागला. तो काहीही खात पित नसे. ही गोष्ट लोकांना कळताच ते त्याची चेष्टा करू लागले. ते म्हणाले, अरे हे तू काय करतोयस? शुष्क काष्टाला कधी पालवी फुटते का?
तुझ्या पापाचे निवारण होऊच शकत नाही, म्हणून श्रीगुरूंनी तुला हा उद्योग लावून दिलाय. जा बाबा जा, व्यर्थ परिश्रमाने काही साध्य होणार नाही. तेव्हा नरहरी म्हणाला, मला गुरुवाक्य प्रमाण आहे. त्यांच्या वचनांना आजपर्यंत कधीही उणेपणा आलेला नाही, पुढेही येणार नाही. या कष्टाला पालवी फुटेपर्यंत मी ही सेवा करणार. त्यानंतर अनेकांनी त्याची समजूत घातली, त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण तो जराही विचलित झाला नाही. असे 7 दिवस लोटले. शिष्यांनी श्रीगुरूंना नरहरीने अंगीकारलेल्या खडतर सेवा व्रताबद्दलची समस्त हकीकत सांगितली. तेव्हा ते म्हणाले, जसा भाव तशी सिद्धी. श्रद्धेचे सामर्थ्य इतके विलक्षण असते की त्याच्या योगे काहीही अलौकिक घडू शकते. मी तुम्हाला स्कंद पुराणातील एक कथा सांगतो, असे श्रीगुरु म्हणाले. त्यावरून काय तो बोध घ्यायचा तो घ्या. नैमिषारण्यातील यज्ञसत्रात महामुनी सूत ऋषीवर्यांना अनेकानेक उद्बोधक प्रसंग सांगून ज्ञानदानाचे कार्य करत होते. एके दिवशी गुरुभक्ती या विषयावर बोलताना ते म्हणाले, ऋषीजन हो, संसारातून सुखरूप तरून जाण्यासाठी गुरुभक्ती हाच एक सुलभ उपाय आहे. दृढ भावनेने गुरुभक्ती करणाऱ्यास अप्राप्य असे काहीच नाही. गुरुला मनुष्य मानू नये, त्याचे गुणदोष पाहू नये. गुरु हाच परमेश्वर आहे अशी दृढ निष्ठा ठेवून त्याच्या आधी उपदेशानुसार वागावे. त्याची अनन्यभावे सेवा भक्ती करणाऱ्यावर भगवान शंकर नित्य प्रसन्न असतात. मंत्र, तीर्थ, ब्राह्मण देवता, वैद्य, भविष्यवेत्ता व गुरु प्रसन्न असतात. मंत्र यांच्या ठाई जशी भावना असेल तशीच फलप्राप्ती होते. याची साक्ष पटण्यासाठी मी तुम्हाला एक सत्यकथा सांगतो, ऐका. पूर्वी पांचाल देशात सिंहकेतू नावाचा राजा राज्य करत होता. धनंजय हा त्याचा पुत्र. एके दिवशी तो राजपुत्र काही भिल्लांना बरोबर घेऊन निर्भीड अरण्यात मृगगयेसाठी गेला. श्वापदांच्या मागे धावताना त्याची खूपच दमछाक झाली होती, म्हणून तो विश्रांतीसाठी थांबला. त्याने भिल्लांना पाणी आणण्यासाठी पाठविले. पाण्याचा शोध घेणाऱ्या त्याच्यापैकी एका भिल्लाला अरण्यात एक जीर्ण शिवालय दिसले. गाभाऱ्यात एक भग्न शिवलिंग होते. ते त्याने उचलले. त्यावर धनंजय तिथे आला. तो त्याला म्हणाला, अरे हे भग्नलिंग घेऊन तू काय करणार आहेस? तो म्हणाला, लिंगपूजा करावी असे मला नेहमीच वाटते. हे अनायासे सापडले, त्यातल्या त्यात बरेही आहे, म्हणून मी ते घेतले आहे. त्याचा भाव पाहून राजपुत्राला हसू आले. तो म्हणाला, ठीक आहे, तू याची एकाग्र चित्ताने रोज पूजा कर. भिल्ल म्हणाला, लिंगाची पूजा कशी करतात ते मला माहित नाही. आता तुम्हीच माझे गुरु व्हा, मला लिंगपूजेचा विधी नीट समजावून सांगा. राजपुत्र म्हणाला, घरी गेल्यावर या लिंगाची स्थापना कर. हे लिंग म्हणजेच शंकर अशी श्रद्धा ठेवून तू आपल्या पत्नीसह याची नित्य पूजा कर. रोज स्मशानातून नवीन चिताभस्म आणून या लिंगाला लेपन कर. याला बेलपत्रे, फुले वाहून धूप, दीप व नैवेद्य अर्पण कर. घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तोच देवाचा प्रसाद म्हणून तुम्ही भक्षण करा.
त्या दिवशी मृगया झाल्यावर भिल्लाने ते शिवलिंग आपल्या घरी नेले आणि पत्नीला म्हणाला, शंकर आपल्यावर प्रसन्न आहे म्हणूनच हे शिवलिंग सापडले. आता गुरुच्या उपदेशानुसार याची पूजा करू. यात त्याला पत्नीनेही संमती दिली. मग एका शुभदिनी त्यांनी त्या शिवलिंगाची घराजवळ स्थापना केली. त्याची नित्यनियमाने पूजा आरंभिली. तो शबर स्मशानात जाऊन रोज नवीन चिताभस्म आणत असे. एके दिवशी चिताभस्म मिळालीच नाही. तो आसपासच्या 7-8 गावात पायपीट करून आला, पण उपयोग झाला नाही. तो निराशेने पत्नीला म्हणाला, चिताभस्म नाही तर पूजा कशी करणार? गुरुने सांगितल्याप्रमाणेच पूजन झाली पाहिजे, अन्यथा ते व्यर्थच होय. तेव्हा शबरी म्हणाली, नाथ, चिंता कसली करता? चिताभस्मच हवे ना, ते मी देतो तुम्हाला. तुम्ही मला घरात कोंडून ते पेटवून द्या. ते भस्म ईश्वराला अर्पण करा. या देहाचा कधीतरी नाश होणारच आहे. तो सत्कार्यासाठी उपयोगी पडला तर मला आनंदच आहे. माझे प्राण गेले तरी चालतील, पण शिवपूजेत खंड पडू नये. ते ऐकून शबराला जरा धक्काच बसला. तो खिन्नपणे म्हणला, ते तू काय बोलते आहेस? तुला भान आहे का? तू सुंदर आहेस, तरुण आहेस, अजून आपल्याला त्यात आपत्तीही पाहिली नाही आपण. मी तुझा घात कसा करू? त्यामुळे स्त्री हत्येचा दोष घडेल, पुण्याऐवजी पाप लागेल, लोक मला नावे ठेवतील, शंकरही अप्रसन्न होईल. मी काय करू? शबरी आपल्या विश्वनिश्चयावर ठाम होती. तिने त्याची समजूत काढली. शबराने मन घट्ट केले. तिला घरात कोंडून अग्नी लावला. त्या धडधडत्या अग्नीत शबरी जळून गेली. शबराने ते भस्म घेतले. त्या दिवशी तो शिवपूजेत इतका मग्न झाला की आपण आपल्या पत्नीचे दहन केले आहे ही गोष्टही त्याच्या लक्षात राहिली नाही. तो शबर पूजन झाल्यावर आपल्या पत्नीला प्रसाद घेण्यासाठी हाक मारत असे. रोजच्या सवयीनुसार त्यांनी तेव्हाही हाक मारली. तशी ती लगबगीने आली आणि प्रसाद घेऊन घरात गेली. ते पाहता शबराला मोठे आश्चर्य वाटले. हे स्वप्न आहे की सत्य त्याला काहीच नाही. त्यांनी पत्नीला विचारले, हा काय प्रकार आहे? तू जिवंत कशी? घरही पहिल्यासारखे उभे दिसत आहे. ती म्हणाली, मी काय सांगू, तुम्ही घराला अग्नी लावताच मला गाढ झोप लागली. मला खूप थंडी वाजत होती. तुम्ही प्रसाद नेण्यासाठी हाक मारली, ती ऐकून मला जाग आली. शबराने ओळखली ही सर्व देवाची करणी. तोच काय आश्चर्य, भगवान शंकर त्याच्यासमोर साक्षात प्रगट झाले. शबर शबरीने त्यांना अति आनंदाने वंदन केले. तेव्हा शिवमहाप्रभू म्हणाले, धन्य आहे तुमची भक्ती, मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्हाला राज्यपद प्राप्त होईल. इहलोकी समस्त सुखे भोगून तुम्ही निरंतर स्वर्गात वास करा. एवढी कथा सांगून श्रीगुरु शिष्यांना म्हणले, गुरुवचनांवर प्रदीर्घ निष्ठा पाहिजे. प्रत्येकाला आपापल्या श्रद्धेनुसार फलप्राप्ती होत असते. त्यानंतर श्रीगुरु संगमावर गेले. अनुष्ठान पूर्ण झाल्यावर नरहरीला भेटले. तो श्रद्धेने शुष्क फांदीला पाणी घालत होता. तो त्याचा मनोभाव पाहून श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी आपल्या कमंडलूतील थोडेसे जल त्या फांदीवर शिंपडले. तर काय आश्चर्य, त्या फांदीला तात्काळ पालवी फुटली. त्या औदुंबराचे लहानसे झाड दिसू लागले. त्याच क्षणी तो ब्राह्मण कुष्ठरोगासारखा महाव्याधीतून मुक्त होऊन सुदेही झाला.
त्याने श्रीगुरूंना कृतज्ञतेने साष्टांग नमस्कार घातला. त्याने श्रीगुरूंची स्तुती असलेले संस्कृत नमनाष्टक म्हणले. त्यांना करुणावचनांनी आळविले. श्रीगुरूंनी त्याला मठात नेले. त्याचे जोगेश्वर असे नवीन नामकरण केले. त्याला मंत्रोपदेश केला. त्याच्या भक्तीचा गौरव करून त्याला आपल्या शिष्यांमध्ये मानाचे स्थान दिले. तुझ्या वंशात वेदशास्त्र संपन्न आणि गुरुभक्त पुरुष जन्मास येतील असा आशीर्वाद दिला. त्याला पत्नीसह गाणगापुरातच वास्तव्य करण्यास सांगितले व पुढे म्हणाला, तुला 3 पुत्र होतील, त्यापैकी एकाचे नाव योगी ठेव, तो माझी सेवा करेल. ते ऐकून नरहरीला आनंद झाला. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार तो पत्नीसह गाणगापुरात येऊन राहिला. त्याचा उत्तम वंश विस्तार झाला. अध्याय 40वा समाप्त. लवकरच आपण अध्याय 41वा घेऊन येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली अपडेट्ससाठी आपल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. मागील काही दिवस आपल्याला काही अडचणींमुळे आपल्याला अध्याय टाकता आले नव्हते, तर त्याबद्दल क्षमस्व. पुंडलिक वरदर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी.